काल रात्री बिअर बारमध्ये झालेल्या गोळीबाराच्या घटनेप्रकरणी वाकड पोलिसांनी राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक तसेच अजित पवार यांच्या पक्षाचे माजी नगरसेवक विनोद जयवंत नढे यांच्यासह चार जणांना अटक केली आहे. या घटनेविषयी प्राप्त माहितीनुसार काल रात्री राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक विनोद नढे हे त्यांचे नातेवाईक माऊली नढे, तुकाराम नढे आणि सचिन नढे यांच्यासह काळेवाडी परिसरात असलेल्या राहुल नावाच्या बिअर बारमध्ये दारू पित होते. त्यावेळी सचिन नढे याने राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक विनोद नढे यांना त्यांची लायसेन्स असलेली पिस्तूल पाहण्यास मागितली आणि काही समजण्यापूर्वीच त्यांनी या पिस्तूलमधून एक गोळी झाडली, जी थेट बारमध्ये असलेल्या लाकडी काउंटरमधून आरपार गेली. सचिन नढे यांच्या या कृत्यामुळे रेस्टॉरंट बारमध्ये बसलेल्या इतर ग्राहकांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्यामुळे बारचा मॅनेजर तुषार भोजवानी यांनी वाकड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी या प्रकरणी राष्ट्रवादीचे काँग्रेसचे माजी नगरसेवक विनोद नढे, माऊली नढे, तुकाराम नढे आणि शूटर सचिन नढे अशा एकूण चौघांना अटक करण्यात आली आहे. या घटनेबाबत वाकड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस अधिकारी एन बी कोल्हाट या घटनेबाबत वाकड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस अधिकारी एन बी कोल्हटकर यांनी सांगितले की सचिन नढेवर यापूर्वी वाकड व इतर पोलीस ठाण्यांमध्ये सुमारे चार गंभीर गुन्हे दाखल आहेत. तर दुसरीकडे या घटनेमुळे तक्रारदार व बार मॅनेजर तुषार भोजवानी यांनी पोलीस कोठडीत असतानाही सचिन नढे याने त्र्याण्णव शून्य सात शून्य शून्य पंचावन्न सेहेचाळीस या मोबाईल क्रमांकावरून तक्रार मागे घेण्याची धमकी दिल्याचा आरोप केला आहे. तर सचिन नढे याची ऑडिओ रेकॉर्डिंगही तुषारकडे आहे. त्यामुळे या तक्रारीबाबतही वाकड पोलीस अधिक तपास करत आहेत.
सांगा, काय झालं होतं काल या ठिकाणी?
सर, मी काउंटरला होतो. ते चार पाच कस्टमर आले, वरती गेले, ऑर्डर दिला, वेटर आला, वेटरने ऑर्डर दिला. मग वेटरला बोलले की तू आता जा, तुझा काम नाही आहे, आमची मीटिंग चालू आहे. थोड्या वेळाने त्यांच्या काहीतरी भांडणं झाला, अचानक फायरिंगची अचानक फायरिंगची आवाज आली. आम्ही लोक पळून गेले. त्यांची छिनाझपटी चालू होती, गंदे गंदे. मग तो शिवीगाळ करून पळून गेला सचिन नढे.
अं, किती वाजताची घटना आहे?
हे पावणे नऊ नऊ वाजताची घटना आहे सर.
बिल त्या देण्या घेण्यावर काही वाद झाला होता?
नाही, बिलच्या बिलच्यामुळे काय नाही झाला.
गोळीबार देखील झालाय वरती.
हा, गोळीबार झाली आहे वरती.
कि- किती राऊंड आहेत?
एकच गोळी फायर केली त्यांनी.
अं, वाकड पोलीस स्टेशन पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अ, गोळीबार झाल्याची जी आहे माहिती समोर.
परिसरामधील एक हॉटेल आहे, राहुल हॉटेल म्हणून, तेथील तक्रारदार पोलीस ठाण्याला आले होते आणि त्यांनी सांगितलं की हॉटेलमध्ये वरच्या मजल्यावर काही इसमांनी कडून गोळीबार झालेला आहे. त्या अनुषंगाने आमच्या गुंडाविरोधी पथकाचे A P I Harish Mane आणि त्यांची काय टीम आणि आमच्या पोलीस स्टेशनचे आम्ही स्वतः P S I Bharat Mane हे घटनास्थळी जाऊन आम्ही भेट दिली आणि तेथील चौकशी केली. त्यावेळेस आम्हाला अशी माहिती मिळाली की त्या ठिकाणी रात्री पावणे नऊच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. त्या ठिकाणी एक सचिन नढे, त्यानंतर एक माऊली नढे, नंतर तुकाराम नढे आणि विनोद नढे असे नढे फॅमिलीमधले मेंबर जेवण करण्यासाठी आणि बसलेले होते. त्यावेळेस विनोद नडे यांच्याकडे परवानाधारक लायसन्सवाला रिव्हॉल्वर आहे. ते रिव्हॉल्वर जो सचिन नडे आहे त्यांच्या शेजारी बसलेला होता, त्यांनी पाहण्यासाठी घेतलं आणि पाहण्यासाठी घेतलं असताना त्यामधून ते खोलून त्या भिंतीच्या दिशेने एक गोळी फायर केलेली आहे. त्यानंतर गोळी फायर केल्यानंतर आजूबाजूला जे काही खाली लोक बसले होते घाबरून पळून गेलेले होते. या अनुषंगाने आम्ही वाकड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर क्रमांक एक हजार दोन ऑब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस कलम एकशे पंचवीस, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न, दोन तीन आणि टू नाईंटी टू असं अप्लाय करून गुन्हा दाखल केलेला आहे. त्या ठिकाणी जे विनोद नडे आणि त्यांच्यासोबत जे सचिन नडे होते यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यामध्ये सचिन नडे हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, म्हणून त्याला आम्ही तात्काळ पुढच्या कारवाईसाठी अटक केलेली आहे आणि अधिक चौकशी होऊन यामध्ये आणखी कोणाचा सहभाग आहे का हे निष्पन्न झाल्यानंतर पुढची कारवाई आम्ही करत आहोत.
सर, आतापर्यंतच्या पोलीस तपासादरम्यान ही माहिती समोर आली आहे का की असं हे कृत्य करण्यामागचं काय कारण आहे?
नाही, आता ही घटना घडून आणि गुन्हा दाखल होऊन जेमतेम तीन चार तास झालेले आहेत. प्राथमिक आमचा तपास चालू आहे आणि त्या हॉटेलमध्ये आम्ही जे C C T V footage आहे ते प्राप्त करून इतर काही तिथे उपस्थित लोक होते त्यांच्याकडे चौकशी करून पुढील कारवाई करत आहोत.
विनोद नडे याची पार्श्वभूमी काय आहे सर?
विनोद नडे हे ते त्या परिसरातील माजी नगरसेवक आहेत.
ओके, हिंदी में कॉमन.